तुला म्हणतोय जळक्या तोंडाचा आहे ह्यो, किती जळक्या मनाचा आहे तुला माहित आहे ना?
अरे त्याचं रगातच जळक, मन बी
म्हणजे?
मग?
जळक आणि सगळं तोंड बी जळक त्याचं.
अरे. नाही नाही, तुम्हाला आता कळलं काय मी जळक्या मनात आहे ती?
आम्हाला पहिल्यापासून माहित होतो, पण दुसरीमुळे काय बोलू नाही उद्या.
बोलायचं. आता बोलायचं जळक्या मनाचा.
का बोलायचं? तुझ्यासारखं असं नाही सवय आम्हाला.
तुम्हाला माहितीये का अण्णा?
बोला.
इतकी ही हिथं आली ना, इतकी एकदम कनिष्ठ कनिष्ठ वृत्तीची लोक आहेत.
हा.
पण तुम्हाला अक्षर सांगतो, मी इथं युपीत आलोय ना, अक्षर इथली भाषा शिकलो जा.
हा.
काय सांगतो?
का बा का कनिस खाए हो तुम?
अरे उद्या त्या पोरा कसं म्हणतोय, ओ बिटुवा, ओ कोणी स्वतः लाव ही हा.
हा. हा.
हाँ.
तुम्हाला जमते तर तुम्ही शिकवा घ्याल ना.
खाली हे ये भोजपुरी सीखना ना, इधर का भाषा कुछ अलग नहीं, खाली लंबा सुर देने का. ये पतंग को ऐसे सेपुट रहता है ना पीछे पतंग को वैसा लंबा सुर देने का.
हा.
मग शिकायची तुम्हाला भाषा.
कहा वहा.
अरे का ना, आपण इथं आलो एमपीत, बरोबर आहे का?
हा.
इथली भाषा शिकली पाहिजे, लक्षात घे.
होय राव, वेगळीच बोलते लागा.
ही जर आपण भाषा शिकलो आणि मुंबईमध्ये जाऊन जर बोललो का ना, तर आपल्या ऍक्टिंगचं बी पिक्चर मध्ये बी घेऊ शकते बरं का कोण.
हा.
काय बोलतो?
हे.
हा.
अरे अण्णा, तुमच्यासारखं ह्याच्यासारखं विलन आहे ना, ह्या भोजपुरीतले एक नंबर चालत्यात.
ए, मला शिकव. मग मी दिसतो ना.
उद्या तुला तर एक नंबरचा हिरोचं का मिळेल?
मग मला शिकव, मला शिकव.
मला मिळेल ना?
तुला नाही हिरोचं मिळायचं, तुला मिळेल.
तुला नाही मिळणार. हं.
बरं, मला विनंती तर मिळेल का?
मग मला कशात मिळेल?
अरे, तुम्हाला एक नंबरचं.
हा.
अरे असं पिक्चर लाईन मध्ये असली वस्ती माणसं घेत नाहीत.
अरे हा बुटकी चालत नाही. मी कसा उंच आहे.
अरे बुटकी कोणाला म्हणतो? अरे हम बुटके हुए तो क्या हुआ, दिल वाले है हम, तेरे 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 चाहने वाले है.
मस्त मस्त गाणं, मस्त मस्त.
नाही नाही नाही.
मस्त ना?
पण हीच डायलॉग जर तू हिंदीमध्ये, हम बुटके हु तो का हुआ,
हा.
हा,
अरे तुम्हारे चाहने वाला है.
हे आता कसं जमतंय मला बघा.
हे जमतंय.
हा, बघ, बघ, बोल बघ.
हम बुटके हुए तो कहा हुआ, हम तेरे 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 चाहने वाले होय.
हा.
ए, लगा आलो.
हा, ही काय माहिती का,
हा, मग
हम्म.
हा.
ही चालू ठेवायचं भाता.
म्हणजे उठ उंट वराडल्या तर वराडायचं या.
अहो, भाता जे आहे ना, भाता हे आपला भाता असतो, तो
हम्म.
हा
भातासारखा असा वाढायचा का? हं? आता बघा,
हा.
मग उद्या बोला डायला तो बरं.
आता अजय का
हम्म.
मला दे, मला दे.
हा हा
त्याला जमतंय, मला का जमत नाही?
आता ते पोरग आपण आपण प्रॅक्टिस करू हा.
हम्म.
आता ते पोरग जर इकडे आलं तर माझं हे बरोबर आहे.
हा हा हा.
हम्म.
हम्म.
त्या पोराला हाक मार.
बाग कशी मारायची पण?
हा, आपल्या
शिकवा की तुम्ही.
हा.
भाषेचा मारायची. त्याला म्हणायचं, हा ए बिटवा ही आव, ए बिटवा, असं म्हण.
हा. हम्म.
ए बिटवा ही आव, बरोबर ना?
हम्म. हा, थांबा, थांब. थांब.
हा.
बघा. ए बेटवा, हियाव.
हा हा.
वा.
ऐसा नाही, ऐसा नाही.
उजन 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 तू ही आव म्हणजे तू असं सोडलंय, पण असं ही आव म्हणजे असं पुढे जाऊन परत रिटर्न असा खालचा सा आहे का ना,
हा
हा हा हा.
हा
तो ज्या बेरिंग घेतला तो परत वरचा सा असं असं जाऊन परत वरती आलं पाहिजे.
हा
आता आहे का?
हा
हा हा हा उज्जैन, कमॉन कमॉन उज्जैन.
थांब थांब ना, असं मला फिरवायचं मध्ये बोल नको.
ए बेटवा, हियाव.
वा वा.
ए बेटवा, हियाव.
वा.
उद्या
इसको
हा?
अशा हातवाऱ्या करू नको. एखाद्या बाय माणसानं बघितलं ना
तर तुला मारत्याल तुला.
गाणं आपल्याला बी सोडा.
ए, आपण भाषा शिकतो की
पण मला तरी शिकवा की एखादा तरी डायलॉग का मला जमतोय ती मारू.
विलन हा.
तुम्हाला असं डायलॉग घ्या.
हा.
हे पण मला आला का?
अरे, तू लय भारी बोलतोय.
आला ना?
तुला मला माहिती आहे, तू एक नंबर हिरो होची.
हा, बघ ना, मी आमिरला बोलतोय.
हिरो ना, हिरो एक नंबरचा झिरो आहे.
हे गप्प ये.
हिरो कोणाला म्हणतोय तू?
हे,
गाणं.
तुझ्या, अरे दोन डायलॉग मारलं म्हणून कोण हिरो होत नाही, ध्यानात ठेव. तू काल बी झिरो होता, आज बी झिरो आहे आणि भविष्यात सुद्धा तू झिरोच राहणार आहे यार.
ओके, ते आतल्या
नाही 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 नाही, कुणाला कमी समजायचं नाही. एक नंबर डायलॉग मारला मग त्याला लई नाव ठेवायची होय.
अहो, ह्याच्यापेक्षा लय भारी भारी डायलॉग माझे.
नाही नाही नाही, एक नंबर डायलॉग मारला आता.
हा, हीच मारून
बरं बरं थांब.
हा.
आता अण्णा तुम्ही काय घ्या. अरे कणीस भाजा आहे का का भाजा?
हा वा.
हा.
बोलो.
अरे ओ बिटवा, कणीस भाजा है का का भाजा है?
अरे वा.
भाजा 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 नाही, भाजा नाही, भाजा.
अरे
भुना.
भुना.
भुना बोलते इथे भुना.
अरे ओ बिटवा, कणीस भुना है का का भुना है?
हा.
प्रॅक्टिस करायला लागेल बरं का?
हे, कमी पडते.
तुला ह्याला एक नंबर डायलॉग काढला, ह्याला सूट होईल असा.
बघू, सांग बरं.
चांगला हिरो.
चांगला दे.
हिरोचा डायलॉग आहे ना?
हिरोचा डायलॉग, मेन हिरोचा डायलॉग आहे का ना?
मेन हिरोचा.
त्या पोराला हाक मार आणि म्हणायचं, "ए बिटवा, हमारी तो लायकी नहीं, फिर भी हमको कणीस दिया."
बरोबर आहे.
एक नंबर डायलॉग.
हिरो असला दुसरा की बदलू?
नाही नाही
सुट होईल डायलॉग एक नंबर.
गाना ही डायलॉग तुला सूट होतील म्हणून तुला देतो.
हा.
तुझ्या पर्सनॅलिटी सूट होत.
पोर पोर चाललं लवकर हा.
हे बिटवा, अरे हमारा लायकी नहीं है.
नाही नाही नाही, बेकार तोंड करू जरा, बेकार.
बेकार तोंड करायचं.
असं हसायचं, लायकी नाही असं करायचं. चेहरे हावभाव आलं पाहिजे.
ये बिटवा, अरे हमारा लायकी नहीं था रे, तो भी तूने हमको कनीज दिया.
हा, एक नंबर.
जरा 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 जुळते, लय नाही जुळत, जरा जरा.
पहले से ही हम भिकार आदमी.
पहले से ही हम
हा, जरा जोरात जोरात, इवळ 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 आलं पाहिजे.
इतकं.
अरे ओरिजिनल भिकारी वाटलं पाहिजे का ना?
पहले से ही हम लय भिकार है रे, क्यों हमको कनीज दिया तू?
आता एक नंबर.
तुला लगेच ह्याला भिकाऱ्याची भूमिका भेटली.
ऍक्टर.
ठेवला?
भेटेल. हा.
ठेव ओके, मस्त मस्त ना भिकाऱ्याची भूमिका.
हं.
अरे त्याला काय?
तू काय म्हणला होता, हिरो डायलॉग आहेत म्हणून?
अरे सलमान खानच्या पिक्चर मध्ये जर तुला भिकाऱ्याचा रोल भेटला तर तू का नाही करणार?
म्हणजे हिरोच भिकारी आहे असं म्हणते.
मग भिकाऱ्या तो
अरे मग 100% करतोय. चला चला, आपण निघू.
ऐसन प्रॅक्टिस हम रोजवा करेंगे.
रोजवा.
ठीक बा?
हा.
हा, ठीक बा.
ठीक बा?
ठीक बा, हा.
ठीक बा, ठीक बा, चलो.
हा, ठीक.
अभी ऐसा बोलत रहना.
हा.
ठीक बा?
ठीक बा.
हाँ.
क्या लगा के रखे हो तुम लोग?
ठेव रे.
अरे, गांव के लोग ये देख रहे हैं, हंस रहे हैं तुम पे.
क्यों?
क्यों?
बोल रहे हैं, क्या है ये, मेला वाले उठा के लेके आए क्या?
और
क्या मेरे गांव के लोग हमको मेला वाले बोल रहे हैं? अरे अरे, हम तो हीरो बनने का सपना देख रहे हैं और तू डायरेक्ट हमको मेला वाला बनाया.
सर्कस वाला बनाया हमें.
सर्कस वाला बनाया.
अरे, तो हंसते हैं तो हम क्या?
अरे, ये अण्णा सर्कस वाला दिखता है, ये उज्या सर्कस वाला दिखता है. डोक्यावर चार केस वाढवली आणि मिशाचं तुरं दिलं म्हणजे कोण रजनीकांत होत नाही. रजनीकांत जर व्हायचं असेल ना, त्याला माझ्यासारखा लुक लागतो.
ऐसन बात हो का?
फिर हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था. जिधर अपनी किश्ती डूबी वहां पानी भी कम था. <laughs> वाटाळ्या.
काय?
ए, चलो बाबा, चलो.
चला.
चलो.